लोकसभा निवडणुकीत माझं नाव आणि फोटो कुणीही वापरू नये, जरांगे पाटील यांची तंबी, एकही उमेदवार उभा केला नसल्याचा खुलासा. लोकसभा निवडणुकीत मी कोणताही उमेदवार दिलेला नाही आणि माझा कुणालाही पाठिंबा नाही. मराठा आंदोलनाचा कुणी गैरफायदा घेऊ नये, तसेच माझा फोटो कुणीही वापरू नये, असं manoj jarange patil यांनी राजकीय पक्ष आणि उमेदवारांना सुनावले आहे. जालना येथे एका कार्यक्रमासाठी ते आले असता पत्रकारांशी बोलताना त्यांनी या सगळ्या गोष्टींवरती सविस्तर मत व्यक्त केलं. मराठा समाजाने राज्यात एकही उमेदवार दिलेला नाही. एकाने वापरला तर बाकीचे पक्ष सुद्धा वापरतील. राजकीय आंदोलनाचा आणि आरक्षणाचा फायदा घेऊ नका, असं आवाहन त्यांनी केलं आहे. मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल करणे हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे षडयंत्र असल्याचा आरोप सुद्धा त्यांनी यावेळी केला. मराठा बांधवांची अंतरवाली सराटीमध्ये एक बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये असं ठरवण्यात आलं होतं की प्रत्येक जिल्ह्यातून मराठ्यांचा एक उमेदवार उभा करायचा आणि त्याला निवडून आणायचं. परंतु हे सगळं जरी ठरवलं असलं तरी त्या बैठकीत सरते शेवटी एक निर्णय घेण्यात आला की गावातील एक अहवाल तुम्ही मला द्या आणि मग तो अहवाल पाहून मी तुम्हाला ठरवल की कशी दिशा पुढे घ्यायची आहे. आणि येत्या 30 तारखेला manoj jarange patil यांनी एक पत्रकार परिषद घेत ठरवलं की मराठा बांधवांकडे सध्या वेळ कमी आहे, त्याचबरोबर जे अहवाल गावातनं यायचे होते ते अहवाल सुद्धा व्यवस्थित आले नाही आणि त्या सगळ्या गोष्टीवरनं manoj jarange patil यांनी निर्णय घेतला की मराठा बांधव किंवा मराठ्यांचे उमेदवार उभा राहणार नाही. तर आता जर आपल्याला आरक्षण मिळालं नाही तर येत्या विधानसभेसाठी मराठे तयारी करतील आणि तेव्हा वेळ सुद्धा मराठ्यांकडे असेल. त्याच्यामुळे आताची जी लोकसभा निवडणूक आहे ती लोकसभा निवडणूक मात्र मराठे लढवणार नाहीत, मराठ्यांचा कोणताही उमेदवार उभा राहणार नाही. उलट याच्या विरुद्ध मराठा आरक्षणाला संदर्भात काही कामं करणारी जी लोक आहेत ते काही अपक्ष म्हणून कोणी उभा आहे, कोणी कोणत्या पक्षाचं तिकीट घेऊन उभा आहे आणि ही लोक जी आहेत जी मराठा बांधवांसोबत काम करत होती, मराठ्यांच्या या आंदोलनामध्ये काम करत होती, ही लोक आता उभा राहिली आहेत आणि ही manoj jarange patil यांचे फोटो वापरू नयेत किंवा आंदोलनाचा त्यांनी फायदा घेऊ नये अशा पद्धतीचं मत त्यांनी या जालन्यामध्ये असणाऱ्या एका कार्यक्रमात व्यक्त केलं. manoj jarange patil यावेळी सांगत होते की या सगळ्या गोष्टीचा गैरफायदा घेतला जाऊ शकतो, त्याच्यामुळे माझा कुणी फोटो वापरू नये, आंदोलनाचा कुणी गैरफायदा घेऊ नये, ज्याला जी निवडणूक लढवायची त्यानं स्वतःच्या दमावरती ती लढावी. मराठा बांधव सध्या ही निवडणूक लढवत नाहीत किंवा मराठ्यांचा कोणताही उमेदवार अजून दिलेला नाही, अशा पद्धतीचं मत manoj jarange patil यांनी व्यक्त केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. वेळोवेळी आम्ही तुम्हाला अपडेट देत राहू. आतापर्यंत Trend Marathi या लोकप्रिय चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा.